आदर्श युवक कसा असावा हा प्रश्न जेव्हा कुणी आम्हाला विचारतं तेव्हा आपोआपच तोंडातून एकच उत्तर बाहेर निघतं आणि ते उत्तर म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंदांसारखा आदर्श युवक असावा. स्वामी विवेकानंद भारताच्या धर्मसंस्कृतीचा अभ्यास करत, तिथल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाऊन साहित्याचा अभ्यास करत भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये स्वामी विवेकानंद फिरले आणि शेवटी कन्याकुमारीला त्या भारताच्या शेवटच्या टोकावर जाऊन स्वामी विवेकानंद उभे राहिले. शेवटच्या टोकावर उभे असताना समोर अथांग असा हिंदी महासागर आहे आणि त्या हिंदी महासागराकडे स्वामी विवेकानंद बघताय. समोर त्यांना एक छोटासा खडक दिसतोय आणि स्वामी विवेकानंद म्हणताय, मला त्या खडकापर्यंत जायचंय, तिथे जाऊन मला भारतीय धर्मसंस्कृतीचं ज्याचा अभ्यास मी गेले काही दिवस भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरून केला त्याचं मला चिंतन मंथन त्या ठिकाणी जाऊन करायचंय. स्वतःच्या बाहुबळाच्या जोरावर अथांग हिंदी महासागरामध्ये स्वामी विवेकानंद उडी टाकतात आणि त्या खडकावर जाऊन त्या ठिकाणी बसतात. तिथं दोन दिवस भारतीय धर्मसंस्कृतीचं, तिथल्या साहित्याचं, त्याचं चिंतन मंथन स्वामी विवेकानंद दोन दिवस करतात आणि तिसऱ्या दिवशी स्वामी विवेकानंद पुन्हा एकदा कन्याकुमारीच्या त्या काठावर येऊन उभं राहतात. आल्या आल्या स्वामी विवेकानंदांच्या हातामध्ये एक वर्तमानपत्र पडतं. त्या वर्तमानपत्राच्या पहिल्याच पानावर एक मोठ्या अक्षरात ठळक बातमी लिहिलेली असते. या जगामध्ये शिकागो नावाचं एक शहर आहे आणि त्या शहरामध्ये जगातली पहिली धर्म परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. स्वामी विवेकानंद ती बातमी वाचतात आणि आपल्या सहकाऱ्यांना म्हणतात, ही धर्म परिषद माझ्यासाठीच आहे, मला तिथं गेलं पाहिजे, भारतीय धर्मसंस्कृतीचं मतप्रदर्शन मला त्या ठिकाणी करायचं आहे. परंतु परवानगी तर घ्यावी लागेलच. परवानगी कुणाची घ्यायची? गुरूंची परवानगी घ्यायची. परंतु स्वामी विवेकानंदांचे गुरु रामकृष्ण परमहंस यांचं त्याच वेळी निधन झालं. मग परवानगी घ्यायची कुणाची? त्याच वेळी गुरुमाता शारदा माता आश्रमामध्ये स्वामी विवेकानंद आश्रमाच्या दिशेने आगेकूच करू लागतात, आश्रमामध्ये पोहोचतात. त्याच वेळी त्या ठिकाणी असलेल्या शारदा माता त्यांच्या हातामध्ये एक सुरी असते आणि सुरीने त्या त्या ठिकाणी भाजी चिरत असतात. स्वामी विवेकानंद जातात, ते वर्तमानपत्र घेऊन त्या ठिकाणी शारदा मातेच्या समोर उभं राहतात. शारदा मातेला म्हणतात, माते ही बातमी बघ, जगामध्ये एक शिकागो नावाचं शहर आहे, त्या शहरामध्ये जगातली पहिली धर्म परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. मला त्या ठिकाणी जायचंय आणि भारतीय धर्मसंस्कृतीचं मतप्रदर्शन मला त्या ठिकाणी करायचंय आणि त्यासाठी मला तुमची परवानगी हवी. शारदा माता काहीच बोलत नाही. पाच मिनिटं जातात तरीही शारदा माता काहीच बोलत नाही आणि अचानक शारदा माता त्यांच्या हातामध्ये जी सुरी असते ती सुरी विवेकानंदांच्या अशी समोर फेकतात आणि समोर फेकल्यानंतर विवेकानंदांना म्हणतात, स्वामी तेवढी सुरी माझ्या हातात मला परत आणून द्या. क्षणाचाही विलंब न करता स्वामी विवेकानंद ती सुरी उचलतात आणि शारदा मातेकडे परत नेऊन देतात आणि शारदा माता म्हणतात, माझी परवानगी आहे, शिकागोमध्ये जी धर्म परिषद आहे त्या धर्म परिषदेमध्ये भारतीय धर्मसंस्कृतीचं मतप्रदर्शन करण्यासाठी या हिंदुस्थानाचा प्रतिनिधी म्हणून तू तिकडे स्वामी तुम्ही तिकडे जाऊ शकता. विवेकानंदांना काही कळेना.
गेले पाच मिनिटं झाले तसा मी प्रश्न विचारला, आल्या आल्याच मी प्रश्न विचारला, परंतु शारदा माता काहीच बोलल्या नाही. त्यांनी सुरी फेकली, सुरी हातात नेऊन दिली आणि मग त्यांनी मला परवानगी दिली. मनातला प्रश्न स्वामी विवेकानंद शारदा मातेला विचारतात, माते तू असं का बरं केलं? शारदा माता त्यावर उत्तर देत म्हणतात, ज्यावेळी तू ती सुरी उचलली, माझ्या हातात आणून दिली, ती हातात देत असताना सुरीचं जे धारदार टोक होतं ते तुझ्या पोटाकडे होतं आणि सुरीची मूठ ही माझ्या पोटाकडे होती. म्हणजे जगाच्या दुःखाची धार घेण्याचं सामर्थ्य तुझ्यामध्ये आहे, त्यामुळे तू शिकागोला जी धर्म परिषद आहे त्या धर्म परिषदेमध्ये सहभागी होण्यासाठी जाऊ शकतो. म्हणजे जगाच्या दुःखाची धार आपल्या पोटामध्ये घेण्याचं सामर्थ्य आपल्या भारतीय धर्म संस्कृतीने आपल्या सर्वांच्या मध्ये निर्माण केलंय. ही फार महत्वाची गोष्ट आहे. जगामध्ये आपण आयुष्याच्या वाटेवरून वाटचाल करत असताना जेव्हा आपण मोठे होऊ, आपण विद्वान होऊ, एखाद्या उच्च पदावर काम करू, हे सर्व करत असताना आपण आपल्या समाजाला सुद्धा बरोबर पुढे घेऊन जायचंय. ही गोष्ट फार महत्वाची आहे आणि ती.